एकनाथ शिंदे शिवसेना गटानं जयस्तंभ परतवाडा या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण याचा जाहीर निषेध केला. अरे एवढा मोठा काँग्रेसचा दिग्गज माणूस, या माणसानं मोठ्या काय राजो काय विधान केलं की आतंकवादी सनातनी काय हे बरोबर आहे का? एवढा मोठा माणूस, त्याच्यानं काँग्रेसच्या या दिग्गज नेता असणारे पृथ्वीराज चव्हाण कराडवाले आपले सातारा जिल्ह्यातले एम ए चक्रा, तर या माणसाचा जाहीर निषेध करत शिवसैनिक भल्लेच आक्रमक दिसले. विशेष म्हणजे काल परवा नुकताच एक तो मालेगावचा निकाल लागला, त्याच्यानं काँग्रेसच्या लय जणीचा तीळ पापड झाल्याची गोष्ट साऱ्याच्याच कानावर आहे. पण त्यातलाच एक भाग म्हणून पृथ्वीराज चव्हाणनं राजे असं बोलणं बरोबर नाही ना बाबा, हां, आणि ते सनातनी आतंकवादी. तर त्यानिमित्त आज जो शिवसेना एकनाथ शिंदे गटानं जो तितंबा केला, याच्यात प्रितेश दादा दिसून आले तुम्हाला, उत्तम भाऊ दिसून आले, त्याच्यानंतर नरेश भाऊ दिसून आले, बंटीभैया दिसून आले, आमचे ते त्याच्या हे आपले लकी महाराज चौबे दिसून राहिले, असे भरपूर जे शिवसैनिक आहेत हे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यानं पृथ्वीराज चव्हाण याचा जाहीर निषेध केला. फोटो गिटो जायला म्हटलं, लाताखाली दाबलाही म्हटलं त्याचा फोटो देईना.
तर माझ्यासोबत अ, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमचे उत्तम भाऊ आहेत. कायसाठी बा काऊन लावला तितंबा करून तुम्ही हा?
या जो हिंदूंच्या बाजूचा निकाल लागला त्या निकालामध्ये एक परिपक्व राजकारणी पृथ्वीराज चव्हाण हा वाचाळवीरासारखा बोलला. जर हिंदू धर्मा सनातन हिंदू धर्माला जर नाव देत असेल आणि भगवे भगवे भगवेधारक लोकांना जर आतंकवादी म्हणत असेल तर आतंकवादी कोणाला म्हणायचं? भगवाधारक लोकांना आतंकवादी म्हणत असेल तर आतंकवादी कोणाला म्हणायचं? जर मग पाकिस्तानमधले जे लोक आहेत त्यांनी आम्ही हिरवे कपडे घालून आपली पूजा करायची, ते काय करायचं? याचं उत्तर या पृथ्वीराज चव्हाणांनी द्यायचं. आणि असं वाचाळवीरासारखं बोलणं बंद करून हिंदू धर्माचा अपमान करू नये. आणि यांनी हिंदू धर्माचा, हिंदू सनातन धर्माचा, साधू संतांचा अपमान केला, त्या रीत्याचा आज आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करत आहोत.
तर हिंदू धर्माचा या ठिकाणी विरोध केला. माझ्यासोबत प्रितेश दादा अवघड आहे. प्रितेश दादा, एवढा मोठा नेता राजून बरोबर आहे का असं बोलणं?
आपण पाहतो की दोन हजार आठ मध्ये कसाबनं आपल्या देशावर हमला केला. काँग्रेस सरकारनं चार वर्ष त्याला पोचलं. हे काँग्रेस सरकारची नीती नेहमी आतंकवाद्याच्या आतंकवाद्यांना प्रोत्साहन देण्याची असते, परंतु त्यांच्या झाकासाठी ते आज आमच्या सरकारला म्हणताय की बा हे भगवा आतंकवाद आहे, सनातन हिंदू आतंकवादी आहे. हे स्वतःच आतंकवाद्यांना पोचतात आणि आम्हाला म्हणतात की बा हे हे आतंकवादी आहे. या असे हे जे लोक आहे, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की हा वाचाळवीर पृथ्वीराज चव्हाण आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊन गेला. यांनी तर या याच्या पुढं एकही निवडणूक, याला सर्व निवडणूक बॅन केली पाहिजे. आपल्या निवडणूक आयोगाने याला सर्व निवडणूक बॅन केली पाहिजे. याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आज सर्व जय महाराष्ट्र. आज सर्व शिवसैनिक निषेध करण्यासाठी उपस्थित आहे. महाराष्ट्र राज्याचे मानी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आम्हाला सनातन हिंदू धर्माला आतंकवादी असे म्हटले आहे. त्यांना शोभते का आतंकवादी असं म्हणायला? त्या काँग्रेस नेत्याचा आम्ही निषेध करतोय. पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्रात राहिले, महाराष्ट्रात जन्माला आले, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. त्यांनी त्यांना असं म्हणायला शोभत नाही.
एक राजा पृथ्वीराज चव्हाण होते, त्यांनी भगव्यासाठी आपले प्राण दिले आणि हे एक कलयुगचा पृथ्वीराज चव्हाण आहे जो भगव्याला, हिंदुत्वाला आतंकवादी म्हणतो. यांनी आपला डीएनए चेक करावा लागेल यांना, आहे की नाही?
मग नुसतं काँग्रेसवाले तसे हे आरोप कोण करतात? काँग्रेसचा काय फॉल्ट आहे?
कारण की काँग्रेसचे जे मुख्य नेते लीडर, तेच दरवेळेला हेच सांगते की हिंदू हिंदुत्ववादी आतंकवादी आहे, भगवा आतंकवाद, हे सगळे हे ते सांगणारे आहे. त्यांच्या त्यांनी त्यांच्या एक वेळा डीएनए चेक करावा, हे लोकांना पण माहित आहे सगळ्यांना.
तर पृथ्वीराज चव्हाण यांना जे विधान केलं त्याच्याबद्दल एकनाथ शिंदे गटाचे कार्यकर्ते एकत्र आले आणि त्याने पृथ्वीराज चव्हाण याचा या ठिकाणी म्हणजे निषेध केला. बरोबर नाही राजे? एवढा मोठा माणूस आहे म्हणून तर पडला कळा मग त्या लहान तुझ्या माणसाला पाळलं गेले. तर पृथ्वीराज चव्हाण सारख्या माणसाच्या हे सर्वजण शिवसैनिक जाहीर निषेध करत आहेत.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.